या ठिकाणी आरोग्यदूत आमदार आदरणीय राहुल दादा कुल प्रस्थान ठेवत आहेत.
सोहेल शेख,
आपल्या उपस्थितीबद्दल मनपूर्वक हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्यातील पहिली पहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी अजिंक्य अजिंक्यपद स्पर्धा लोणीकंद नगरीमध्ये अर्थात हवेली तालुक्यात या ठिकाणी सुरू झालेली आहे.
सोहेल शेख रायगड,
उद्या मात्र आजपासून उद्यापर्यंत या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेचा रणसंग्राम आपल्या भेटीला येत आहे. ओमकार दादा युथ फाउंडेशन आणि प्रदीप दादा युवा मंच यांच्या सहकार्यानं ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आली.
चालू कुस्तीनंतर अक्षय शेळके लातूर रेड काशोम वर्सेस अभिषेक देवकर सांगली ब्ल्यू काशोम मॅट क्रमांक एक वर होणारी पुढील कुस्ती.
सोहन लोखंडे कल्याण रेड आणि राहुल भगत नाशिक जिल्हा ब्ल्यू.
एक कुस्तीनंतर त्रेसष्ट किलो वजन गटातली कुस्ती चालू होणार आहे, तरी सर्व पैलवानांनी
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
गुंड सर
याची नोंद घ्यायची.
सोहेल शेख विजयी.
इकडे ना.
सोहन लोखंडे.
आणि झालेल्या कुस्तीमध्ये सुशांत तांबुळकर नागपूर हे पैलवान विजयी झाले. या कुस्तीनंतर त्रेसष्ट किलो वजन गटातल्या सर्व पैलवानांनी तयार राहायचंय. संजय देवडकर ठाणे लाल काशुम वर्सेस सतीश पाटील ठाणे शहर ब्ल्यू काशुम.
पंचावन्न किलो नंतर साठ किलो ज्ञानेश्वर देसाई कोल्हापूर रेड आणि राज पाटील रायगड ब्ल्यू. साठ किलो पैलवान बॅरिकेड जवळ येऊन थांबायचं आहे. साठ किलो दुसरी फेरी. वैभव जाधव जळगाव रेड, कुणाल पाटील ठाणे शहर ब्ल्यू, हर्षद पिंजारी धुळे रेड, धनंजय भंडारी कल्याण ब्ल्यू. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल राहुल भगत नाशिक विजयी.